आधी गणाला रणी आणला, आधी गणाला रणी आणला, नाही तर रंग पुन्हा सुना सुना हो, नाही तर रंग पुन्हा सुना सुना हो, नाही तर रंग पुन्हा सुना सुना. हे आधी गणाला रणी आणला, आधी गणाला रणी आणला, नाही तर रंग पुन्हा सुना सुना हो, नाही तर रंग पुन्हा सुना सुना हो, नाही तर रंग पुन्हा सुना सुना. हो बघा.
होय होय तर भारी आहे. लाईन मारी ना कोणतरी तरी वाटे.
काय हो?
लाईन मारीत तिच्यावर कोणतरी.
तर नमस्कार मित्रांनो, शिमगोत्सवाचा या दुसऱ्या भागात आपले खूप खूप स्वागत. तर आता आम्ही आमच्याच गावातील दुसऱ्या वाडीत चाललो आहोत. आधी जो भाग बघितलेला नसाल तर आधी तो भाग बघून घ्यावा, मग ह्यो कंटिन्युटीचा भाग हा. तर चला आता बघूया काय काय मजा येत आधी.
चल पटापट चल.
फक्त बाईच बसवा.
बाईक बसवा फक्त.
हो, बाकी नको कोण, फक्त बाई.
हा, बरोबर आहे. हो.
हा काल काल ए येता ना तू?
विनू.
अरे पप्पांका घेऊन ये.
काका बघा चलत येता तू.
तर चला मंडळी, अशा प्रकारे आता आम्ही गवळण घेऊन चाललेली आहे. मीच आहे स्वतः जातीनिशी.
दुसरी पण दाखव मागची.
आणि हे बघा, ही बघा, ही जोगलवाडीची आहे.
गणराया गणराया ताराया यावे धावुनी, गणराया ताराया यावे धावुनी.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपले आता नाना पण आलेले आहेत, त्यामुळे आता अजून बाहेर येणार आहे.
हे तीन दिवस बोमटाचा.
एकदा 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 धरता, एकदा दोनदा
दोनदा धरता. बाबू बंगला.
अरे उंच धरलंच नाही ते काय?
मजाच नाही येणार आहे तमाशा. उघड्यावर.
तीन दिवस म्हणा.
त्याचा आला.
तुझ्यासाठी आले वना रे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना रे कृष्णा रे, तुझ्यासाठी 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 आले वना, तुझ्यासाठी आले वना, तुझ्यासाठी आले वना. नवी कोरी हाय पण अजून नाही, नवी कोरी हाय पण अजून नाही,
नवी कोरी आहे पण अजून नाही, नवी कोरी हाय पण अजून नाही,
नवी कोरी हाय पण अजून नाही, नवी कोरी हाय पण अजून नाही.
माझ्यावर कोणाची मालकी, इश्काची मी ढोलकी, हो ढोलकी, इश्काची मी ढोलकी, हो ढोलकी, इश्काची मी ढोलकी.
नवी कोरी हाय पण अजून नाही, नवी कोरी हाय पण अजून नाही. माझ्यावर कुणाची मर्जी, माझ्यावर कुणाची मर्जी. इश्काची मी ढोलकी, बाय बाय, इश्काची मी ढोलकी, बाय बाय, इश्काची मी ढोलकी.
ए, ते थांबत राहू नको रे, तुम्ही लय थांबता. चला लवकर लवकर. रुसू नको मुकुंदा, रुसू नको तुका विनविते तुझी तुला राधिका, विनविते तुझी तुला राधिका, विनविते तुझी तुला राधिका.
तुला राधिका विनविते तुझी तुला राधिका विनविते तुझी तुला राधिका.
नारळ सोलूचं काम चालू आहे.
नारळ त्यातल्या सोलून घेतो.
ओके, सगळं ठेवलेलं आहे सामग्री, सगळी सामग्री तयार असता. हो बाई, लो, हो बघ. चला सोला.
अरे
हे सार्वजनिक दर टायमाक ठेवलेलाच असता.
पाठवान करू काही तो रंगात भरले आई. गोवाळी तो एकाएकी देवा गोविंदाच्या रती. आज वर्षाने उगरा तुम्ही नादा सुरंगती.
ए येवा नाश्ता. ए
मध्येच मस्त चाय मिळालेली या.
गवळणी किडनॅप करू गवळणी का मध्ये रवाने शोधी.
मजा येतात पण.
मजा म्हणजे अजिबात ना.
किडनॅप करू उकळून नाही आता रस्त्याने तरच जातली.
किडनॅप करूया आणि आम्ही सगळं तांबळवाडी सुरुवात करूया.
हा.
चढू नका हो माझ्या झाडावर, चढू नका हो माझ्या झाडावर, चढू नका हो माझ्या झाडावर, चढू नका.
पिकलं जांभूळ तोडू नका, पिकलं जांभूळ तोडू नका हो माझ्या झाडावरती चढू नका हो माझ्या झाडावरती चढू नका हो माझ्या झाडावरती चढू नका.
या चोरांची भीती लय वाटते,
या चोरांची भीती लय वाटते, या चोरांची भीती लय वाटते.
बरं झोपेत दचकून उठते,
बरं झोपेत दचकून उठते.
घातलं कुंपण मोडू नका, घातलं कुंपण मोडू नका हो माझ्या झाडावर, चढू नका हो माझ्या झाडावर, चढू नका हो माझ्या झाडावर, चढू नका.
पुढं असं काय आता काय बोलतो सुळो भाई दाखवतो.
बाबू.
पुरा नाही.
पुरा पुरा नाही बाकी अरे पितले.
अरे सगळे नाही पितले.
ए कोणाक चहा होई त्यांनी सांगा. आई चाय होतो पर्यंत
काय
एवढंच बरं, एवढंच घेतलंय.
पुढे अरे
अरे तू अरे तू मदत कर, मदत कर.
अरे आता हात मारू घेतला घेतला
सगळं नाही, चल पुढे बाबूकडे.
छोटं तकडे काय वावरता.
कोणा फोन नाही ना केल्या.
चला चला.
जेवण हा वाढलेला वांग्या वांग्या बटाटा घालणार तुका. प्रतीक्षा प्रतीक्षा काय म्हणता, अजून अंतरुणातच वाटता.
चढाओढीने चढवीत होते ग बाई मी, पतंग उडवीत होते ग बाई मी, पतंग उडवीत होते ग बाई मी, पतंग उडवीत होते.
चढाओढीन चढवित होते, चढाओढीन चढवित होते ग बाई मी पतंग उडवित होते ग बाई मी पतंग उडवित होते ग बाई मी पतंग उडवित होते.
झकास सुटला वारा,
जगास सुटला वारा होता, झकास सुटला वारा,
वर पतंग करा वारा,
वर पतंग करा वारा, वर पतंग करा वारा,
एकमेकांना अडवीत होते, एकमेकांना अडवीत होते, चढवीत होते.
बाई पतंग उडवित होते ग बाई मी पतंग उडवित होते ग बाई मी पतंग उडवित होते. चढाओढीन चढवित होते, चढाओढीन चढवित होते ग बाई मी पतंग उडवित होते ग बाई मी पतंग उडवित होते ग बाई मी पतंग उडवित होते. हे चल
तुका खाऊसाठी आणलं.
तोंड गप्प.
गाडीत माणसा बघा, माणसं बघा किती बसली आहेत ती एकदम.
आणि इकडे मैत्रिणींची
आणि योग ह्याचा काय चालू आता बघा, मैत्रिणीचा व्हिडिओ कॉल चालू आहे याचं.
काय म्हणतो,
नेट जाता.
हा, आमचा नेट तसं जायचंच असतं, जायचंच असतं.
बाबलो तर रेंज मध्ये नाही राहिलेलो हा, रेंजच्या बाहेर आतो.
हो. चंद्रिका, bye bye.
उधळीताला मला घामना रे काना, येते माघारी जरा थांबना, येते माघारी जरा थांबना रे काना, येते माघारी जरा थांबना.